बघताच तोंडाला पाणी यावं असा मेथीचा झुणका. तर मेथीचा झुणका करण्यासाठी या ठिकाणी कांदा, लसण आणि हिरवी मिरची बारीक करून घ्यायची. तर मिरची या ठिकाणी मी तिखट वापरलेली असल्यामुळं थोडी कमीच वापरलेली आहे. आता हे सर्व कट करून झालं की एका जाडबुडाच्या कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. झुणक्यासाठी तेल थोडं जास्तच वापरायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. ते छान तळले गेले की लगेच लसूण टाकून घ्यायचा. लसूण झाला की लगेच त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडा परतला की त्यामध्ये लगेच हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता हे परतेपर्यंत मेथीची भाजी कट करून घ्यायची. मेथीची भाजी अगोदर कट करायची नाही, नाहीतर ती मग कडू पडते. आता यामध्ये भाजी टाकून मीठ, हळद आणि तिखट चवीप्रमाणे टाकून घ्यायचं. याच्यामध्ये जास्त मसाले वापरायचे नाही. आता भाजीला छान पाणी सुटलं की त्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं, बेसन पीठ टाकायचं. आता बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याचा एक शिपका मारून पाच ते दहा मिनिट झुणक्याला झाकून शिजून घ्यायचं. तयार आहे आपला एकदम खमंग असा झणझणीत मेथीचा झुणका.